Jammu काश्मीरमधील पहलगाम भागात झालेल्या भयंकर दहशतवादी हल्ल्यानं पुन्हा एकदा काश्मीर खोऱ्यातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आणलाय. आतापर्यंत या हल्ल्यात 28 निष्पाप नागरिकांचे प्राण गेले, तर अनेक जण अजूनही गंभीर आहे. ही संख्या वाढू देखील शकते अशी भीती व्यक्त केली जाते. या हल्ल्याची जबाबदारी the resistance front म्हणजेच TRF या दहशतवादी संघटनेनं स्वीकारली आहे. TRFचे मुख्यालय पाकिस्तानमध्ये असून लष्कर ए तोयबाचा हा प्रॉक्सी गट मानला जातो. सज्जाद गुल हा TRFचा मास्टरमाइंड मानलं जातं. सज्जाद गुल हा सध्या पाकिस्तानातून कार्यरत आहे. त्याला दहशतवादी हाफिज सईदचा उजवा हात मानलं जातं. भारताच्या सुरक्षा यंत्रणांनी त्याच्यावरती अनेक वर्षांपासून मोठा इनाम जाहीर केला असून त्याच्या शोधात सातत्याने घेतला जात आहे. सज्जाद गुल हा TRFच्या सर्व ऑपरेशनचा मुख्य नियोजक मानला जातो. अनुच्छेद 370 हटवल्यानंतर TRF ही संघटना ऑनलाईन प्रचार माध्यमांद्वारे सक्रिय झाली. सुरुवातीला केवळ लष्कराच्या कारवायांना समर्थन देणाऱ्या गटाप्रमाणे काम करणारा हा संघ आता थेट हल्ल्यांमध्ये सहभागी होतोय. पाकिस्तानच्या लष्कर व ISI कडून TRFला फंडिंग मिळतं असंही बोललं जातं. TRF म्हणजेच the resistance front हे इंग्रजीत ठेवण्यात आलं आहे, जेणेकरून भारत TRFचा थेट संबंध पाकिस्तानशी जोडू शकणार नाही. पण प्रत्यक्षात TRF ही पूर्णपणे पाकिस्तान प्रणित संघटना असून काश्मीरमधील लोकांमध्ये भ्रम निर्माण करण्याचं काम करते. TRFची कार्यशैली ही लक्षवेधी आहे. हे गट विशेषतः टार्गेट किलिंगवरती लक्ष केंद्रित करतो. अल्पसंख्याक काश्मीर पंडित, गैर काश्मीरी नागरिक आणि राजकीय कार्यकर्ते हे त्यांचे प्रमुख लक्ष असतात. 2020मध्ये कुलगाममध्ये TRFच्या नावाचा पहिल्यांदा उघड उल्लेख झाला होता, जिथे भाजप कार्यकर्त्यावरती हल्ला करण्यात आला. 2022 मधील एका सरकारी अहवालानुसार काश्मीरमध्ये 90 पेक्षा अधिक अतिरेकी ऑपरेशन्स TRFच्या सहभागाने पार पडले. 172 अतिरेकी ठार झाले, यातील 108 TRFचे सदस्य होते. याच वर्षी TRFचे सर्वाधिक भरती केली होती. यावरून त्यांच्या कार्यक्षेत्राचा विस्तार स्पष्टपणे दिसून येतो. पहलगाम हल्ल्याच्या संदर्भात मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अतिरेक्यांनी आधी नागरिकांना धर्म विचारला, मग गोळीबार केला. हा प्रकार 90च्या दशकातील काळोख्या आठवणी जागरूक करणारा आहे. हा हल्ला पुन्हा एकदा दाखवतो की TRFचा उद्देश फक्त दहशत पसरवण्याचा नसून धार्मिक तेढ वाढवण्याचा देखील आहे. सज्जाद गुल कधीही थेट कारवायांमध्ये दिसून येत नाही. तो पाकिस्तानमधून सुरक्षित आश्रयस्थानी राहून TRFच्या अतिरेक्यांना सूचना देतो. अशा प्रकारे तो स्वतःला धोका न पत्करता दहशतीच्या मोहिमा रचतो. त्याच्या जागा निश्चित करण्यासाठी भारतीय गुप्तचर संस्था अनेक प्रयत्न करतो. TRFच्या संघटनांचा उद्देश काश्मीरमध्ये अशांतता पसरवणं आहे. अशा संघटनांवरती कठोर कारवाई करणं आणि त्यांच्या प्रमुखांपर्यंत पोहोचणं हे भारतासाठी अत्यंत गरजेचं आहे. सज्जाद गुलसारखे मास्टरमाइंड अजूनही पाकिस्तानमध्ये सुरक्षित आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.